खामगाव शहरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू, मुख्य रस्त्यांपासून गल्लीबोळापर्यंत कारवाई. खामगाव शहरातील मुख्य रस्त्यावर तसेच गल्लीबोळांमध्ये वाढलेल्या अतिक्रमणावर खामगाव नगर परिषदेने मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू केली आहे. मागील 3 दिवसापासून ही अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असून मुख्याधिकारी श्री शेळके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस बंदोबस्तात ही मोहीम राबवण्यात येत आहे. शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणारी तसेच सार्वजनिक ठिकाणी बेकायदेशीररित्या उभारलेली दुकाने, टपऱ्या, साहित्य आणि बांधकाम हटवण्यात येत आहे. या कारवाईमुळे अनेक मुख्य रस्ते मोकळे होत असून नागरिकांना दिलासा मिळत आहे. मुख्याधिकारी श्री शेळके यांनी खामगावकरांना सहकार्य करण्याचे आवाहन करताना म्हटले की शहरातील सौंदर्य, स्वच्छता आणि वाहतुकीची सोय सुरळीत राहावी यासाठी अतिक्रमण मुक्ती अत्यावश्यक आहे. त्यामुळे नागरिकांनी अतिक्रमण न करता शहराच्या विकासात सहभाग द्यावा. ते पुढे म्हणाले की अशाच प्रकारची कारवाई येत्या काळातही सातत्याने सुरू राहणार आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
चालू आहे. आतापर्यंत किती दुकाने हे झालेली आहे?
मागील 2 दिवसापासून नगरपालिका आणि पोलीस प्रशासन याच्या संयुक्त कारवाईने आपण शहरातील जे मुख्य रस्ते आहेत त्यावेळी जवळपास 250 ते 300 अतिक्रमण आपण काढलेले आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी आपल्याला सहकार्य केले, त्याबरोबर सगळे राजकीय पदाधिकारी असतील आणि सर्व शहरातील यंत्रणांनी आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि ही अतिक्रमणाची कारवाई जी आहे ती यापुढे देखील अशीच चालू राहील. सोमवारी देखील त्या ठिकाणी राहिलेलं आहे अतिक्रमण, ते आपण काढणार आहोत. जे अतिक्रमण धारक आहे त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी आपलं अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावं आणि नगरपालिकेला सहकार्य करावं. धन्यवाद.
सर, आतापर्यंत किती अतिक्रमण दुकाने निघालेली आहे, एक अंदाजे?
जवळपास 250 ते 300 दुकान निघाले.
आणखी कोणकोणत्या भागामध्ये कारवाई करण्याची बाकी?
जे मुख्य रस्ते आहेत आणि जे काही नगरपालिकेचे डीपी रोड्स आहेत, जे आपले विकास कामं प्रलंबित आहेत, त्या ठिकाणचं अतिक्रमण आम्ही प्राधान्य काढणार आहोत.
Thank you. धन्यवाद.